कुळगाव बदलापूर पूर्व पनवेल हायवे परिसरात डॉक्टर आकांक्षा विशे यांच्या महिलांसाठी सुरू केलेल्या आयुष क्लिनिकचे उद्घाटन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष रुचिता घोरपडे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. वैद्यकीय क्षेत्रात महिलांच्या होत असलेल्या प्रगतीबाबत नगराध्यक्ष रुचिता घोरपडे यांनी समाधान व्यक्त करत डॉक्टर आकांक्षा विशे यांना वैद्यकीय क्षेत्रातील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. या ठिकाणी स्त्रियांना होणाऱ्या विविध शारीरिक, मानसिक आजारांवर उपचार करण्यात येणार आहेत. कुळगाव बदलापूर शहरामध्ये प्रथमच महिलांसाठी स्वतंत्र वैद्यकीय सेवा उपलब्ध झाली असल्याने महिलांकडून देखील समाधान व्यक्त केले जात आहे. यामुळे जास्तीत जास्त महिला आणि मुलींनी आकांक्षा क्लिनिकला भेट देण्याचे आवाहन डॉक्टर आकांक्षा विशे यांनी केले आहे.
डॉक्टर आकांक्षा विशे याने स्वतःचा एक चांगल्या प्रकारचा व्यवसाय करण्याचा एक विचार केला आणि कात्रप डेव्हलप होणाऱ्या एरियामध्ये या क्लिनिकचं आज उद्घाटन झालं. मनापासून तिला शुभेच्छा द्यायला आनंद वाटेल. प्रॅक्टिस तिची अगोदरपासून सुरू आहे, पण विश्वास हा महत्वाचा आणि हिंमत ही महत्वाची आणि त्यावर पहिलं पाऊल तिने तिथं इथं टाकलंय. मनापासून तिला शुभेच्छा.
आज अ, इथे डॉक्टर आकांक्षा विशे ह्या डॉक्टरांचं गायनॅक स्पेशल हे क्लिनिक, आयुष क्लिनिकचं ओपनिंग इथे झालंय. अ, खूप छान वाटतंय, महिला पुढे चालल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला अभिमान ह्याचा वाटतो की तिला घरातून पण खूप सपोर्ट आहे. आज अ, तिचे सासू सासरे असो, तिचे मिस्टर असो, तिचे दीर जाव सगळे असो, सगळ्यांनी खूप छान असा तिला सपोर्ट दिलाय, म्हणून ते त्याच्यामुळे ती एक स्वतःची समाजामध्ये ओळख निर्माण करू शकली आहे. आणि एक उत्कृष्ट अशी डॉक्टर ती आहे. खूप छान तिची प्रॅक्टिस पण ह्याच्या आधी झालेली आहे. आता तिने स्वतःचं क्लिनिक ओपन केलेलं आहे. तर महिलांना मी आवाहन करेल की एक उत्कृष्ट डॉक्टर आहेत. तुमच्या काही महिलांच्या बाबतीतल्या समस्या असतील तर नक्की तुम्ही आयुष क्लिनिकला भेट द्या. तुमच्या शंका आ- आजारांवर उपचार नक्कीच सापडेल आणि शंकांचं निरसन पण होईल.
अ, नमस्कार, अ, मी डॉक्टर आकांक्षा मोनिश विशे. अ, मी B M S M S gynaec झालेली आहे आणि आपल्या या आयुष क्लिनिक प्लस डे केअरमध्ये आपण जनरल आणि स्पेशालिटी म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत जेही वंध्यत्व असो, त्यांच्या प्रेग्नन्सी रिलेटेड असो किंवा डिलिव्हरी नंतरच्या कुठल्या समस्या असो, अ, वरतून किशोरवयीन मुलींमध्ये असणाऱ्या भरपूर समस्या असो ज्या आजकाल मुली उघडपणे बोलत नाहीत किंवा त्या हाईड करण्यासाठी इंटरनेटचा यूज करून मिस you काहीतरी मिस अंडरस्टँड करून कुठल्या मेडिसिन्स घेणं किंवा बाकीचे उपचार करणं ह्याला खूप भुलतात. तर अ, मी बाकीच्या स्त्रियांना म्हणजे किशोरवयीन म- वयातल्या मुलींना सुद्धा आणि अ, त्यांच्या आईंना सुद्धा आणि सर्व पालकवर्गांना सुद्धा सांगेल की असा जो वर्ग आहे, स्त्री वर्ग असो किंवा जनरल आपण काही आजार म्हणूया, सर्दी खोकला म्हणा किंवा बाकी डेंग्यू मलेरिया म्हणूया, कुठल्याही बाबतीत आपण बरेचसे मिथ्स हे इंटरनेटवर किंवा रील्स माध्यमातून ऐकतो आणि आपण जे उपचार करतो किंवा आपल्या घरो घर घरगुती काही उपचार करतो, तर ते न करता प्रॉपर सजेशन घेऊन डॉक्टरकडून त्यानुसार आपण ट्रीटमेंट घेतली पाहिजे. आणि अ, म्हणूनच अ, ह्या क्लिनिकचा उपयोग अशा वर्गाला झाला पाहिजे. आणि जास्तीत जास्त माझा फोकस किशोरवयीन वर्गातल्या मुली, स्त्रिया ज्या घरकामात असो किंवा जॉबमुळे स्वतःकडे हेल्थकडे दुर्लक्ष करणाऱ्या असो, त्याचप्रमाणे अ, गर्भवती महिलांसाठी गर्भसंस्कार पुढे आपण इथे अ, चालू करणार आहोत, तर त्याचा पण आपला पुढचा उपक्रम आपण अ, करणार आहोत, तर त्याचा सुद्धा त्यांनी लाभ घ्यावा. आणि अ, अ, सर्व याचा उपयोग त्यांनी त्यांच्या हेल्थच्या बेटर हेल्थसाठी आणि अ, कुठले डिसीज जे नॉर्मल डिसीज, डायबिटीस असो, हायपरटेन्शन असो, खूप दुर्लक्षित होणारे हे एकदम कॉमन डिसीज आहेत, तर ह्याकडे दुर्लक्ष न करता इकडे येऊन निदान करून अ, त्याचा उपयोग घ्यावा. Thank you.
Doctor विषय ह्यांना मी कॉंग्रॅच्युलेट करते जे त्यांनी इथे नवीन हॉस्पिटल ओपन केलं आहे आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की डेली आपण लाईफस्टाईलमध्ये बघतोय हार्मोनल जे इम्बॅलन्स असतं प्रत्येक महिलांना काही ना काही असतो, वेदर it is thyroid असो किंवा डायबिटीज असो. आणि त्याचं कन्सल्टेशन घेणं म्हणजे प्रॉपरली आपल्याला लागल्यावरती नाहीतर काय सर्दी ताप झाल्यावरती आपण डॉक्टरकडे जातो, पण असे जे हार्मोनल इम्बॅलन्स असतो त्याच्या मनावरती खूप परिणाम होतो, तर त्याच्यासाठी डॉक्टरची गरज असते आणि कन्सल्टेशनची गरज असते. आणि वेटमध्ये पण डिफरन्स आपल्याला जाणवतो हार्मोनल इम्बॅलन्स असल्यावर, तर ह्याच्यासाठी वेट मॅनेजमेंट आणि तुमचं मानसिक रूपाने तुमची तयारी असण्यासाठी तर हे खूप चांगलं त्यांनी प्रकल्प आणला आहे, तर ते खूप शुभेच्छा.
Lokpalak news, Badlapur.